नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण चिरायू हॉस्पिटलच्या समोर आलेलो आहोत. हा रामनगरचा भाग आहे आणि हा रस्ता जो जातो तो डी वाय एस पी कार्यालयाच्या समोर जातो. हे रस्ते एवढे खराब झालेले आहेत की या खराब रस्त्याकडे कसल्याही पद्धतीचं नगरपालिकेचं लक्ष नाही. वार्डातले नगरसेवक निवडून आले, त्यांचा कार्यकाल संपला. सध्या हे प्रशासकीय अधिकारी वसुधा फड मॅडमच्या अंतर्गत आता शहराचा विकास आहे. पण हे प्रशासकीय अधिकारी असताना सुद्धा मागील वर्षापासून म्हणजे दोन हजार चोवीस पासून या शहरातल्या ल- रस्त्याकड कसल्याही पद्धतीचं लक्ष नाही. वसुधा फड मॅडम यांनी गेल्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये पावसाळ्याचं निमित्त केलं, पण पावसाळ्याच्या या वर्षामध्ये कसल्याही पद्धतीचा विकास केला नाही. आणि या रस्त्याहून जात असताना कशा अडचणी येतात हे बघा. कसा आहे रस्ता? रस्ता कसा आहे?
सर, भरपूर खराब आहे. लय त्रास होत आहे.
हा, काय शहराची परिस्थिती काय आहे?
गाडी चालवायला नको वाटते चार जागी.
आता ही जे चिरायू हॉस्पिटल पासून इकडं तुम्हाला डी वाय एस पी ऑफिस कडे जायचं, कसा आहे रस्ता हे?
खूप खराब आहे सर, खूप खराब आहे.
हा,
चार चाकी चालवायचे म्हणले भरपूर त्रास आहे.
बर बर बर, भरपूर त्रास आहे. बघा हे रस्ते कसे आहेत. साहेब, कसा आहे रस्ता शहरामध्ये? शहरामध्ये रस्ता कसा आहे?
पण कसं आहे, परिस्थिती वाईट आहे.
हा,
कोणाला कोणाला बोलावं आणि कोणाला जावं, कोणच कोणच ऐकून घेत नाही.
वार्डातले नगरसेवक?
काय सुद्धा नाही, त्याचा काय उपयोग नाही.
बर बर,
आणि किती कोणी कोण गुत्तेदार आहे तर ती कोणालाच विचारतात, ती- ती कोण गुत्तेदार ते नाव सांगत नाही.
म्हणजे गुत्तेदार आपला आपला स्वार्थ बघायलेत.
स्वार्थ बदा बा-
आणि नगरपालिकेच्या शिवो मॅडम?
शिव मॅडम तर काय काय तक्रार केलं तर काय बघतो म्हणतात ते कोणी.
हा, शिवो मॅडम तक्रार केल्यावर सुद्धा तक्रारीला दाद देत नाहीत. त्यांना शहराचं काहीही घेणं देणं धा नाही, अशी परिस्थिती आहे. कसा आहे रस्ता? रस्ता कसा आहे? हा, काय म्हणाल, काय म्हणाल नगरसेवक?
पडले पडले.
नगरसेवक काय परिस्थिती आहे? नगरसेवक काय लक्ष देतात का?
काय नाही,
कोण आहेत नगरसेवक?
काय मला नीट नाही.
बर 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 बरं, न शहरात नाहीत का? पण रस्ते खराब आहेत, रस्ते खराब आहेत. आपण दुकानदाराला विचारूया. आहेत का दुकानदार आतमध्ये? दुकानदार कसं आहे, काय म्हणताय बोला.
बोला की.
तुम्ही दररोज येणार जाणारा रस्ता आहे.
हा रस्ता का पूर्ण खराब आहे.
हा, काय सांगाल तुम्ही नगरपालिकेच्या सीओ मॅडमला?
हा रस्ता पूर्ण खराब आहे. काय लवकर त्वरित अं, दुरुस्ती करावी ह्याची, काहीतरी नवीन काढावं ह्याचं, डांबरीकरणाचं काहीतरी करावं.
बर बर,
बाकीचे रस्ते झाले तसं हा रस्त्याचं काहीतरी घ्यावं त्यांनी.
इथले नगरसेवक कोण आहेत तुमचे?
अं, अक्षय ढोबळे आहेत, अं, अजून नाही, पण ते सगळं झालं, त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे.
हा, कार्यकाल संपला, मग हे पाच वर्षामध्ये काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही.
म्हणजे पाच एक वर्षामध्ये निष्क्रियपणा केला नगरपालिकेच्या निवडून आलेल्या नगरसेवकांनी, रोडकडे लक्ष दिलं नाही, म्हणजे जनतेला फसवण्याचं काम केलंय असं म्हणायला काय हरकत नाही.
पण हे अं, त्या ह्याचं काहीतरी ह्याचं नालीचं झालं ना, हे मध्ये ड्रेनेजचं काहीतरी आलं, चेंबरचं.
हा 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 चंबर वगैरे. त्या चंबरचा नियम तुम्हाला माहित आहे का?
नाही ना, त्याविषयी काही माहिती
चंबर ज्यावेळेस बसवलं जातं त्याच वेळेस डांबरीकरण करून घ्यायचे, तवाची तवाच.
नाही. मग
फक्त चंबर वगैरे उभा करून यांनी सगळ्या रोडची नाचताना धुस केलंय सगळी. आणि आहे ना, म्हणजे खराब रोड झालाय आणि चंबर बसवला, चंबर बसवणाऱ्या गुत्तेदाराने पैसे घेतले पण रोडकडे दुर्लक्ष केलं.
झाले, खराब झाले, रस्ता खराब झाला.
म्हणजे जनतेची हेळसांड, जनतेची हेळसांड करणारे हे रोड आहेत. तर या रोडवर डी वाय एस पी कार्यालयापर्यंतचा हा रोड आहे. हे रोड कधी दुरुस्त होईल आणि कधी सी ओ मॅडम नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी कधी लक्ष देतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, समाजकार्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लक्षात घेतलं पाहिजे, आपलं घर स्वच्छ घर, तसं आपलं शहर स्वच्छ शहर का नसावं आणि ती शहर स्वच्छ शहर प्रगतिशील शहर करण्यासाठी खडतर प्रवास वर्तमानपत्र, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सतत लढत राहणार. तुम्ही सुद्धा या लढाईमध्ये साथ द्या एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.